मित्रांनो, सर्वप्रथम सेल म्हणजे काय? सेल म्हणजे मित्रांनो, आता मॅन्युफॅक्चर जी असते, मिल असते, तिथं नवीन कपड्याची दीपावलीची सुरुवात झाली मित्रांनो. आणि त्यांच्याकडे जे एक एक सेट असते मित्रांनो, ते आपल्याला सर्वात कमी दरात मिळतोय मित्रांनो. आणि आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये यावेळी बेडशीट, टॉवेल, तुम्हाला सांगतो शर्ट, पॅन्ट, जीन्स, साडी, लहान मुलांचे कपडे, लहान मुलींचे कपडे, मोठ्यांचे कपडे, सर्व काही आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध झाले. मित्रांनो, शेतकऱ्यांचे संकट काय हे मी शेतकरी कुटुंबात असल्यामुळे मला सर्व काही माहित आहे मित्रांनो. आपलं आता पावसाळा चालू झाला, फक्त आणि फक्त रेनकोट एकोणऐंशी रुपयाला मित्रांनो. पाहू शकता, रेनकोट फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये एकोणऐंशी रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध एकोणऐंशी रुपयाला. भरपूर कलर उपलब्ध आहेत, पाहू शकता तुम्ही कलरमध्ये उपलब्ध. मित्रांनो, कॉटन कॅन्डी टी शर्ट नाव माहित असेल, ब्रँड माहित असेल मित्रांनो. कॉटन कॅन्डी टी शर्ट फक्त मित्रांनो बनेल मिळत नाही, त्या दरात तुम्हाला कॉटन कॅन्डी टी शर्ट मिळणार आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयाला. मार्केटमध्ये कुठेही जावा मित्रांनो, बनेल तुम्हाला शंभर दीडशे रुपये मिळते, पण आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये कॉटन कॅन्डी फ्रेश आता आलेला बॉक्स आहे, दोनशे बॉक्स मिळालेले आहेत मित्रांनो. नव्याण्णव रुपयाला cotton candy T shirt M ते डबल एक्सेल फक्त नव्याण्णव रुपयाला. असंख्य ग्राहकांना नमस्कार. पावसाळा चालू झाला म्हणजे आमच्या असंख्य ग्राहकांची प्रतीक्षा लागते, सागर बाहुबली कलेक्शनमध्ये सेल कधी लागतो. आपल्या सर्व ग्राहकासाठी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये सेल काढण्यात आलेला आहे. सर्वात प्रथम व्ही आय पीची मुलं सर्व इंग्लिश मीडियममध्ये शिकतात, पण आपल्या सर्वसामान्यांची मुलं मराठी शाळेत शिकतात. त्यामुळे आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये स्वतः कापड देऊन अहमदाबादमध्ये सर्व कापड देऊन आम्ही तयार करून घेतलेला आहे. या रेटमध्ये सांगली, कोल्हापूर, पुणा, मुंबई कुठेही मिळणार नाही. कापड देऊन आम्ही तयार करून घेतलेला आहे मित्रांनो. फक्त एकोणपन्नास रुपयाला बॅग, लहान मुलांचं बॅग फक्त एकोणपन्नास रुपये बॅग. यात भरपूर व्हरायटी, भरपूर कलर उपलब्ध झालेला आहे, भरपूर व्हरायटी आहेत. फक्त एकोणसत्तर रुपये. हजार बॅगा पाहिजे तर हजार मिळण्याची आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. फक्त एकोणपन्नास, एकोणसत्तर या रेंजमध्ये सर्व उपलब्ध आहेत. त्यानंतर आहे रेंज दीडशे, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, हजार रुपये पर्यंत आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये सर्व बॅगा उपलब्ध झालेल्या आहेत. एक वेळ तीन कप्पा आम्ही रिझर्व्ह केलेले आहेत आणि कमीत कमी पाच हजार ते सहा हजार शाळेच्या बॅगा कमीपासून ते भारी रेटमध्ये सर्व बॅगा उपलब्ध झालेल्या आहेत. त्याच पद्धतीने आता ट्रेंड असलेला अरमानी पॅन्ट फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला एक पॅन्ट, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. जीन्स बघा फक्त फक्त तीनशे नव्याण्णव रुपये. असे भरपूर व्हरायटी उपलब्ध झाले, पाहू शकता आपण. सर्व नवीन मालाचा स्टॉक आहे, एकही जुना पीस दिसणार नाही. कंपनीकडून मिळालेला सर्व नवीन मालाचा स्टॉक आहे. दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये या रेंजमध्ये सर्व अरमानी ब्रँडेड, कमी रेटचं पासून ते भारी रेट फक्त आणि फक्त आपण पाहू शकता. टीडीओ पॅन्ट फक्त आणि फक्त एक हजार रुपयाला. टीडीओ पॅन्ट ब्रँडेड पासून ते सर्वसामान्यपर्यंत सर्व जणांचे कपडे उपलब्ध झालेले आहेत. आपण पाहू शकताय कॉटन कॉटन पॅन्ट फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला. भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेला आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये भरपूर म्हणजे भरपूर असे व्हरायटी कलर, सर्व नवीन मालाचा स्टॉक आहे. एकही जुना माल कोणताही नाही, सर्व नवीन मालाचा स्टॉक आहे. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये सर्व नवीन.
सेल म्हणजे काय? कंपनीला लागतो क्वांटिटी माल उचलणे. क्वांटिटी माल उचलल्या दरात मिळतो मित्रांनो. हे माहित असेल आपल्याला कॉटन कॅन्डी टी शर्ट मित्रांनो आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये दोनशे बॉक्स आले आहेत. फक्त M to three X L cotton candy T shirt फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. सर्व फ्रेश माल आपण पाहू शकताय, बॉक्स मधून आत्ताच उघडलेला आहे. नव्याण्णव रुपयाला कॉटन कॅन्डीचा टी शर्ट फक्त बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध चालू उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर शर्ट फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला ब्रँडेड शर्ट, ब्रँडेड मुंबईचं ब्रँडेड शर्ट फक्त दोनशे नव्याण्णव, एकशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव भरपूर शर्ट उपलब्ध आहेत मित्रांनो. आपण पाहू शकता मित्रांनो फक्त आणि फक्त प्रिंट एकशे नव्याण्णव रुपये, दोनशे एकोणपन्नास, एकशे नव्याण्णव या पद्धतीने भरपूर चेक्स, प्लेन प्रिंट भरपूर सेल मध्ये माल आलेला आहे. आजच व्हिजिट करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. आपल्या सागर बाहुबली आरमानी पॅन्ट भरपूर कलर मध्ये उपलब्ध झाले, आपण पाहू शकता. भरपूर म्हणजे भरपूर व्हरायटी फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला Armani pant, Armani pant, lycra pant आणि तुम्हाला सांगतो फॉर्म्युला पॅन्ट फक्त दोनशे नव्याण्णव रुपये ते तीनशे, चारशे, पाचशे पर्यंत हजार बाराशेचे पॅन्ट फक्त दोनशे नव्याण्णव ला आपण सागर बाहुबली कलेक्शन देऊ शकतोय मित्रांनो. मुलांचे शर्ट मित्रांनो फक्त आणि फक्त एकशे एकोणीस रुपयाला, एकशे एकोणीस या रेटमध्ये कंपनीत पण तयार होत नाही मित्रांनो, पण आम्ही देऊ शकतोय तीन ते आठ वर्ष मुलापर्यंत शर्ट फक्त आणि फक्त एकशे एकोणतीस रुपये, एकशे एकोणीस रुपये, एकशे एकोणचाळीस रुपयाच्या दरात भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे मित्रांनो. मुलींचं टी शर्ट मित्रांनो फक्त नव्याण्णव रुपयाला आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये टी शर्ट फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयाला भरपूर व्हरायटी, भरपूर कलर उपलब्ध फक्त अडीचशे रुपये. पाहू शकताय सुंदर लाचा सॉरी शरारा आहे हा फक्त आणि फक्त दोनशे एकोणपन्नास रुपये. या रेटमध्ये कुठलाच मायकाला देऊ शकत नाही मित्रांनो, फक्त आणि फक्त बाहुबली कलेक्शन देऊ शकतोय. दोनशे एकोणपन्नास, दोनशे नव्याण्णव, तीनशे एकोणपन्नास पाहू शकता तुम्ही बारा वर्षाच्या मुलीपर्यंत हा ड्रेस आहे फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, मुंबईचा मायकालाही देऊ शकत नाही या रेटमध्ये, फक्त आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध. मित्रांनो सुरतच्या सर्वात मोठ्या ब्रँडेड कंपनीने राजलक्ष्मी मिल मधून आपल्याला साडी मिळालेली मित्रांनो फक्त आणि फक्त दोनशे एकोणीस रुपयाला. मार्केटमध्ये सातशे आठशे रुपये घेता येते, आपल्या बाहुबली कलेक्शन फक्त आणि फक्त दोनशे एकोणीस रुपयाच्या रेंजमध्ये मित्रांनो भरपूर व्हरायटी, भरपूर कलर उपलब्ध. त्याच पद्धतीने वर्कची साडी फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला आपण पाहू शकताय. वर्कची साडी सुंदरसे वर्कने मडवलेली साडी आहे, पाहू शकताय आपण फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठलाच मायकाला देऊ शकत नाही, फक्त आपल्या बाहुबली कलेक्शन मध्येच उपलब्ध आहेत. भरपूर व्हरायटी, भरपूर कलर उपलब्ध आहेत. पाहू शकताय आपण वर्क मध्ये साडी आहे, आपण पाहू शकताय पदर पाहू शकताय, पूर्ण स्टोन आहेत. फक्त दोनशे नव्याण्णव अडीचशेच्या रेंजमध्ये भरपूर साड्या उपलब्ध झालेल्या आहेत. हा नवीन आलेला गणपती टेक्सटाईल मधून मिल मधून आलेला नवीन साडीचा व्हरायटी आहे फक्त तीनशे एकोणपन्नास. मार्केटमध्ये सातशे आठशे रुपये साडी फक्त आणि फक्त तीनशे एकोणपन्नास रुपयाला हा आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध झालेला आहे. भरपूर व्हरायटी, भरपूर कलर उपलब्ध आहेत.
ही पण विकास टेक्सटाईल म्हणून आलेला नवीन साडीचा व्हरायटी आहे, आपण पाहू शकताय. फक्त आणि फक्त तीनशे एकोणतीस रुपयाला. या रेटमध्ये कुठलाच मायकाला देऊ शकत नाही. या रेंजमध्ये फक्त तीनशे एकोणतीस रुपयाला भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेला आहे. सर्वसामान्यांचा विचार करणारा पहिलं दुकान म्हणजे आपलं सागर बाहुबली कलेक्शन, फक्त तीनशे एकोणतीस रुपये. नेसण्याची साडी ब्रँडेड आठशे नऊशे रुपये साडी फक्त बाहुबली कलेक्शन मध्ये तीनशे एकोणतीस रुपयाला आपण पाहू शकताय. ब्लाऊज फक्त आणि फक्त तीनशे एकोणतीस रुपयाला या रेंजमध्ये कुठेही मिळणार नाही. भरपूर व्हरायटी उपलब्ध आलेला आहे. फक्त आणि फक्त आपण एक वेळ अवश्य भेट द्या सागर बाहुबली कलेक्शनला. बेंगलोर सिल्क दोन हजार अडीच हजार रुपयाची तुम्ही जी साडी घेताय मार्केटमध्ये ती फक्त आणि फक्त दोन हजारची साडी फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव. रेकॉर्ड करून घ्या मित्रांनो, माझ्या बंधू भगिनींनो, फक्त आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये सहाशे नव्याण्णवला सहाशे नव्याण्णवला ही साडी बेंगलोर सिल्क उपलब्ध झालेली आहे. त्याच पद्धतीने धर्मावरम साडी भरपूर कलर भरपूर डिझाईन पाहू शकताय. सहाशे नव्याण्णव मध्ये स्टोन वर्क साडी बेंगलोर सिल्क फक्त सातशे नव्याण्णव ला भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेला आहे दोनशे नव्याण्णव रुपयाला. त्याच पद्धतीने धर्मावरम, आपल्या बंधू भगिनींना धर्मावरम साडी माहित नाही, पण दोनशे नव्याण्णव रुपयाला बाहुबली कलेक्शन मध्ये भरपूर व्हरायटी उपलब्ध झाले. त्याच पद्धतीने धर्मावरम साडी पाच हजारची साडी फक्त आणि आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये पंधराशे रुपयाला आपण पाहू शकताय. प्युअर धर्मावरम साडी फक्त आणि फक्त पंधराशे रुपयाला मार्केटमध्ये कुठेही जतमध्ये सांगलीमध्ये मिळत नाही, फक्त आपल्या बाहुबली कलेक्शन उपलब्ध फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. या रेंजमध्ये कुठेही मिळणार नाही साडी. बघा, स्टोन वर्क ब्रँडेड साडी आहे, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध झालेला आपण पाहू शकताय. स्टोन वर्क पदर आहे आणि मोरपंखी कलर आहे. ह्यात भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेल्या आहेत, पाहू शकताय आपण. यात भरपूर कलर आहे, गोल्डन कलर आहे, मोरपंखी कलर आहे, पिवळा कलर आहे. त्याच पद्धतीने रेड, राणी, मरून भरपूर असे कलर उपलब्ध झालेला, रनिंग कलर आहे सर्व. ब्लाऊज पाहू शकता आपण. त्या रेंजमध्ये सात आठ हजारच्या साड्या भरपूर आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये एकापेक्षा एक व्हरायटी उपलब्ध झालेल्या आहेत, एकापेक्षा एक प्युअर सर्व सर्व माल नवीन स्टॉक आहे, जुना एकही पीस नाही. आपण पाहू शकता आत्ताच बॉक्स बघून आम्ही खोलत आहोत. भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेल्या आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत. व्हरायटीचे माहेरघर म्हणजेच आपलं सागर बाहुबली कलेक्शन. आणि आमच्या बंधू भगिनीची सेलसाठी प्रतीक्षा संपलेली आहे. आता आपल्या बाहुबली कलेक्शन आजपासून सेल काढण्यात आला, लिमिटेड स्टॉक आहे. माझ्या बंधू भगिनींना आज आपल्या बाहुबली कलेक्शनला एक वेळ भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत. आपण पाहू शकताय ब्लाऊज पीस आणि ही साडी धर्मावरम साडी जतमध्ये सर्वप्रथम ठेवणारे एकमेव दुकान सागर बाहुबली कलेक्शन.
फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला आपलं बाहुबली कलेक्शन पाहू शकता आपण. भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेला आहेत, भरपूर आणि भरपूर व्हरायटी उपलब्ध झाले आहेत. आपण पाहू शकताय तीनशे नव्याण्णव रुपयाला. आणि त्याच पद्धतीने स्टोन वरच्या पण साड्या भरपूर उपलब्ध झाल्या, भरपूर कलर, भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेल्या आहेत. आपण पाहू शकताय भरपूर व्हरायटी आपल्या बाहुबली कलेक्शन उपलब्ध झाला. स्टोन वर्क, हँड वर्क भरपूर साड्या तीनशे, चारशे, पाचशे, सातशे, आठशेच्या रेंजमध्ये भरपूर उपलब्ध झालेल्या. आजच व्हिजिट करा. शूटिंग शर्टिंग मध्ये मित्रांनो कंपनीच्या दरात चाळीस टक्के ऑफर फक्त बाहुबली कलेक्शन देऊ शकतो मित्रांनो. पाहू शकता व्हरायटी तुम्ही कोणतंही घ्या, फक्त आणि फक्त चाळीस टक्के ऑफर आहे मित्रांनो. कंपनीच्या दरात चाळीस टक्के आहे. तुम्हाला सांगतो एवढं कस्टमर फुल आहे, एवढं व्हरायटी आलेलं आहे. पाहू शकता आपण कोणतंही घ्या, सी आर एम रेमंड चाळीस टक्के कंपनीच्या दरात चाळीस टक्के ऑफर आपलं सागर बाहुबली कलेक्शन देत आहे. आजच विजिट करा. लिनेन आहे, कॉटन आहे, प्रिंटेड आहे, प्लेन आहे, चेक्स आहे, भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे. आजच विजिट करा.